सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण 2018मध्ये जो खरीप हंगामामध्ये दुष्काळ पडलेला आहे, तर त्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना जे अनुदान मिळालेलं आहे त्या अनुदानाविषयी आपण चर्चा करायची आहे आणि ते अनुदान आपल्याला मिळणार आहे. तर तो शासन निर्णय GR कसा बघायचा, तर त्याची माहिती आज मी तुम्हाला इथे देणार आहे. तर गुगलमध्ये गेल्यानंतर वरचा जो सर्च बार असतो त्याच्यामध्ये शासन निर्णय टाकायचं, शासन निर्णय टाकायचं, असं शासन निर्णय, त्यानंतर सर्च करायचं, असं सर्च करायचं. सर्च केल्यानंतर महाराष्ट्र शासनाचं जे अधिकृत संकेतस्थळ आहे तर त्याच्यावर जायचं. हे 2 नंबरचं जे आहे त्या 2 नंबरच्या संकेतस्थळावर जायचं. शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ अशा पद्धतीनं आहे, तर त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही शासन निर्णय बघू शकता आणि तो शासन निर्णय तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा. तर असं येतं, हा शासन निर्णयाचा हा असं पेज ओपन होतं, असं पेज ओपन दिसायला लागतं तुम्हाला. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासनाचे अधिकृत संकेतस्थळ, खाली शासन निर्णय लिहिलेलं आहे, खाली विभागाचे नाव लिहिलेलं आहे. इथं सर्व विभाग येतं, ह्या पॉईंटला क्लिक करायचं. महसूल व वन विभागामध्ये जायचं, महसूल व वन विभागमध्ये जायचं, इथं क्लिक करायचं. इथं तारीख टाकायची, 25 तारखेचा आहे तो GR, तारीख टाकायची इथं. इथं 20 तारखेपासून 31 तारखेपर्यंत बघू आपण. 20 जानेवारी पासून फेब्रुवारी, जानेवारी 1 तारखे, 20 तारखेपासून बघू आपण. जानेवारी 20 तारीख, जानेवारी 20 तारखेपर्यंत बघितलेलं आहे. आता इथं 31 जानेवारीपर्यंत बघू आपण, 31 जानेवारी. आता इथं बघा 31 तारखेपासून आहे, 31, हा 31, परत हा 31 आहे, 31चा आहे, 31, 31, 31, सर्व याच्यामध्ये 31 तारखेचे आहेत. तर 25 तारखेचा बघायचं आपल्याला. आपण दुसऱ्या तिसऱ्या पेजवर बघू. तिसऱ्या पेजवर डायरेक्ट जाऊ आपण. तिसऱ्या पेजवर किती तारखेचा येतो, इथं 23 तारखेचा येतो, म्हणजे दुसऱ्या पेजवरच असणार आहे तो.
या दुसऱ्या पेजवर जाऊ आपण. विभागाचे नाव महसूल व वन विभाग, शीर्षक राज्यातील खरीप 2018 हंगामातील दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगाने बाधित शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत हा सांकेतिक क्रमांक आहे. नंतर GR दिनांक आहे 25/1/2019 आहे. तर ही PDF download करायची. इथं डाउनलोडला क्लिक करायचं, याला डाउनलोडला क्लिक करायचं. आता हे डाउनलोड केलेलं आहे मी, त्याच्यामुळं अगेन विचारते मला, तर मी कॅन्सल करतो. तुम्ही डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर जिथं आपल्याला हे करायचं आहे, GR बघायचं आपल्याला, मी डाउनलोड केलेलं डायरेक्ट त्याच्यावर जातो, तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. इथं डाउनलोडमध्ये गेले तरी चालतं, इथं डाउनलोड्स येते. तर ही जी फाईल आहे, तर ही फाईल डाउनलोड केलेली आहे फाईल, तर ती ओपन करायची. याच्यामध्ये ओपन करू शकता PDFमध्ये. तर अशा प्रकारची ही फाईल आहे. तर राज्यातील खरीप 2018 हंगामातील दुष्काळ परिस्थितीच्या अनुषंगाने बाधित शेतकऱ्यांना वाटप करण्यातील निधी उपलब्ध करून देण्याबाबत, तर असा हा GR आहे, महसूल व वन विभागाचा GR आहे. तर इथं प्रस्तावना वगैरे दिलेलं आहे. 151 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ दाखवलेला आहे, पडलेला आहे. आणि त्याच्यानंतर निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाचा जो विचार आहे ते विचारासंदर्भात त्यांनी दिलेला आहे. तर 151 तालुक्यापेक्षा जास्त तालुक्यामध्ये दुष्काळ आहे, परंतु फक्त 151च जाहीर केलेला आहे. तर हा जो निधी आहे तो निधी साधारण बघा याच्यामध्ये 2,90,000 लक्ष रुपयाचं हे वाटप करण्यात येणार आहे. तर वरील रकमेतून शेतपिकाचे 33% किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झाल्याने बाधित झालेल्या सर्व बाधित शेतकऱ्यांना देय असलेल्या मदतीची रक्कम 2 हप्त्यात प्रदान करण्यात यावी. प्रथम हप्ता म्हणून 6,800 रुपये प्रति हेक्टर या दराच्या 50% म्हणजे 3,400 प्रति हेक्टर किंवा किमान रुपये 1,000 यापैकी अधिक असेल ती रक्कम शेतपिकाचे बाधित झालेल्या सर्व शेतकऱ्यांना प्रथमतः प्रदान करण्यात यावी. म्हणजे 6,800 रुपये प्रति हेक्टर देणार होते, तर ते आता 3,400 प्रति हेक्टर लागू करण्यात येणार आहे. हा बदल करण्यात येणार आहे. आणि बहुवार्षिक पिकांचे 33% किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झाल्याने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना प्रथम हप्त्यापोटी बहुवार्षिक पिकासाठी अनुज्ञेय असलेल्या 18,000 रुपये प्रति हेक्टर या दराने 50% म्हणजे 9,000 प्रति हेक्टर किंवा किमान 2,000 यापैकी अधिक असेल ती रक्कम सर्व बाधित शेतकऱ्यांना प्रथमतः प्रदान करण्यात येणार आहे. तर या अशा प्रकारचा GR आहे. हा GR तुम्ही पूर्णपणे वाचा, त्याची लिंकसुद्धा देणार आहे आणि मी शोधायचं कसं ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आपलं universalagromedia.co.in ह्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा हा जो GR आहे तो डाउनलोड करू शकता किंवा सांगितलेल्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ह्या अशा प्रकारचा पूर्ण GR आहे. तर याचं सुभाष उमराणीकरण उपसचिव महाराष्ट्र शासन, तर हे इथून हे GR निघालेलं आहे. तर शासन निर्णय क्रमांक याच्यामध्ये जी यादी दिलेली आहे तालुक्यांची, तर ती तालुक्यांची सर्व यादी इथं पाहायला मिळेल तुम्हाला. नाशिक जिल्ह्यामधले पूर्ण जे नाशिक विभागामधले पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नंतर पुणे विभागामध्ये पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, त्यानंतर औरंगाबाद विभागातील औरंगाबाद, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, त्यानंतर अमरावतीमधील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि नागपूरमधला वर्धा, नागपूर, चंद्रपूर अशा प्रकारचे सर्व तालुके आहेत. तर हा पूर्ण GR बघा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन आलेले असतील तर त्यांनी आवश्यक सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा ही आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.